शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष बागेमध्ये पाने पिवळी पडण्याची जी समस्या असते त्यासाठी आज आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा 53वा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि ZNBCs घ्यायचे आहे. मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे क्लोरोफिड हा मुख्य घटक बघावयास मिळतो. त्यामुळे पाने अधिक हिरवी राहतात व प्रकाश संश्लेषण सुधारण्याचे काम करत असते. पानाचा पिवळसरपणा कमी करते आणि झाडाचे पोषण सुधारते, संतुलित करते. त्यामुळे फळाचा आकार आणि वजन वाढण्यास आपल्याला मदत मिळते. मित्रांनो, प्रकाश संश्लेषण वाढल्यामुळे घडामध्ये साखरेचे प्रमाण आपल्याला वाढताना दिसून येते. झाडाचा अधिक टवटवीतपणा दिसतो व मित्रांनो, पाने ही दीर्घकाळ आपल्याला टिकताना दिसतात. मित्रांनो, अजून आपल्याला त्यामध्ये ZNBCs घ्यायचे आहे. ZNBCsमध्ये आपल्याला झिंक आणि बोरॉन बघावयास मिळते. ते पानाचा विकास करताना आपल्याला दिसून येते. साईज आणि गुणवत्ता सुधारण्याचे काम करते. पानाचा पिवळसरपणा कमी करते. झाडाची रंग, साईज व रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास हे मदत करत असते. मित्रांनो, याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम 500 ग्रॅम घ्यायचे आहे व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 1 किलोची 40 रुपयापर्यंत बघायला मिळते. मित्रांनो, आपल्याला ZNBCs 200 litre पाण्यासाठी 300 ग्रॅम घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत 500 ग्रॅमची 700 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्ष बागेची व इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.